नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा दिवस हा अलर्टसाठी गेला, म्हणजे पावसाळ्याचा जो अलर्ट दिला होता हवामान खात्याने, त्याच्यामुळं काल स्कूलला बंद होते, तर त्याचा इफेक्ट आपल्याला आज जाणवतोय का ट्रेन पण आहेत पण लोक जास्त नाही आहेत, कॅन्सल झालेले आहेत, किंवा एअरपोर्टला गेलो तिथं पण थोडंसं तो इफेक्ट जाणवला मला. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला जाणवून येईल ते की इफेक्ट कसा झाला, काय झालं, मी कुठं गेलो, काय गेलो, तर ब्लॉग नक्की बघा. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत पाच, तारीख आहे दहा जुलै आणि आपण आहे घराच्या इथं आणि इथून आता आपण निघूया, बघूया आपली सुरुवात कोण करते. उबेरकडनं फर्स्ट राईड आले आपल्याला, स्वारगेट दाखवले बस स्टँड, पण पिकअप थोडासा लांब आहे पण मी घेतलाय, कारण टाइम कशाला घालवायचा. सकाळचा दहा रुपयाप्रमाणेच रेट होता. कासरवाडीपासून थोडंसं समोर जायचे पुढं, चार किलोमीटरचा पिकअप आहे. तर ठीक आहे म्हणलं, असंही आपण गॅस भरला तर गॅसला पण काही प्रेशर नव्हतं, चोपन्न रुपयाचा गॅस बसला टॉपअप एकदम, कारण गाड्या नव्हत्या, एकच गाडी होती. म्हणलं चला फुल करून घेऊ एकदम, दोन मिनिटात आपला गॅस पण भरून झाला, एकदम टॉप आहे गाडी आता फुलला. तर बघूया आता हे कस्टमर पोहोचायला टाइम, कारण तो रस्ता तिकडे मी कधी जात नाही, कॉलेजच्या टायमिंगला फक्त असताना एकदा फ्रेंड होतो तिकडे गेलो होतो, पण तिकडे कधी जात नाही आतमध्ये. तर बघूया आज एवढ्या वर्षानंतर आज जाणार आहे त्या रोडला, तर बघू ठीक आहे कुठं आहे पिकअप नक्की नेमका. आपण आलोय स्वारगेट बस स्टँडला, कस्टमरला सोडले, कस्टमरचं बिल झालं होतं दोनशे सव्वीस रुपये, आपल्याला दिलेत one sixty six one sixty two दिलेत. चार रुपये कस्टमरने राऊंड अमाऊंट केले तर चार रुपये एक्स्ट्रा पे केलेत, वन सिक्स्टी सिक्स केलेत म्हणजे आपल्याला भेटलेत. तर ठीक आहे, इथं आपण फ्रेश होऊ पटकन आणि पुढं बघूया आपल्याला कुठं राईड भेटते ते. स्वारगेटचा माझा एक्सपिरियन्स असा आहे का मला इकडनं रिटर्नच्या राईड भेटतच नाही आजपर्यंत. एवढे चार चार पाच महिने झाले आता मी करतोय, तेव्हा एक एक वेळेस फक्त भेटले, ती पण ब्रिजच्या पलीकडून भेटलेली. स्वारगेटला फक्त ड्रॉप आहे माझा, भरपूर वेळा मी ड्रॉप केले आणि इकडनं मग मी स्टेशनला जातो. तर ठीक आहे. आणि एक आजची सुरुवात म्हणजे अशी व्यवस्थित झाली की सकाळ सकाळ गणपती बाप्पा मोरया दग दगडूशेठचं दर्शन झाले आपलं एकदम व्यवस्थितपणे. रोडला गाडी मस्त एक दोन दोन तीन सेकंद एक दोन सेकंदासाठी स्टॉप केली होती, चांगलं दर्शन झालं एकदम. आणि समोर आता गणपतीसाठी डेकोरेशनचं मंडप वगैरेचं काम सुरू झाले त्यांचं. तर कधी गणपती मला पण बा बघावं लागणार आहे, कारण आमचं पण घरचं डेकोरेशन असतं. तर मागच्या वर्षी मी हे केला होता, नारळ केला होता नारळ, तर मला पिंपरी चिंचवडमधनं बक्षीस भेटलं होतं. तर ठीक आहे, बघूया यावर्षी आपण आता वेगळं काय करतोय ते, जरा बघतो घरी गेल्यावर काय डिझाईन वगैरे किंवा कधी आहे गणपती त्याच्या हिशोबाने मग वेळ बघू आपण करूया काहीतरी यावेळेस. तर ठीक आहे, इथनं आपण आता हडपसरचं तो लेफ्ट सेवन लवर चौकपासून लेफ्ट मारून नाना पेठेतनं सरळ आपण निघू स्टेशनला.
तर बघूया आता इथनं राईड आपल्याला कोण देते. हे आज सकाळ सकाळ मी म्हणतो पाच सहा सात आठ मी म्हणतो दहाच किलोमीटर आपले एक्स्ट्रा होणार आहेत आज घरनं, घरापासनं. अर्निंग तर वन सिक्स्टी टू झालेली आहे, पण ठीक आहे, बघूया कव्हर होतंय का नाही होत. आपण आलोय स्टेशनला, इथं थांबलोय स्पॉटला सिग्नलपाशी. सहा ते दहा कॅब दाखवतात इथं पुढं, तर ठीक आहे, दहा पंधरा मिनटं लागेल राईड भेटायला. पण आता आपल्याला ओला आणि रॅपिडोची राईड पाहिजे. आता काल काल मला एकाने सांगितलं की रॅपिडो आता कमिशन माग म्हणजे त्यांचे रिचार्ज मागतोय म्हणून. तर ठीक आहे, आपल्याला तर आणखी आलेलं नाही आहे, तर बघूया जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण यामध्ये काम करू. तसं ओलाची पण आली तरी चालेल, पण आता बघूया पडती का नाही पडत, का आपल्याला उबेरकडनंच काम करावं लागते. वेळवर आहे, टायमिंगला कोणती पडते त्याच्यावर. आता एक व्हिडिओ, आता एक राईड आली होती आपल्याला, रफिकुल काहीतरी नाव होतं, इथनंच दाखवले वाकडसाठी एकशे सत्त्याण्णव रुपये. आपण एक्सेप्ट केली, आपल्या लोकेशनच्या बरोबर मागच होतं. फक्त ते एवढा विषय होता का ते पाच मिनिटं सुरू नाही झाले, थोडंसं असेल वीस एक मीटर मागं. तर मी फोन करतोय, फोन उचलत नाही. दोन तीन वेळा कॉल केले मी, दोन्ही तिन्ही कॉल नाही उचलले, म्हणजे ही फेक राईड होती. इथलेच आजूबाजूचे रिक्षावाले किंवा असेल कोण तर ते कॅबवाले किंवा आता कोण करते माहीत नाही तसं. इथं हा प्रकार चालतो. आता हा माझा दुसरा तिसरा एक्सपिरियन्स आहे. यांनी काय होतं, नंबर आपला जातो. आता माझा नंबर होता एक ते पाच, आता परत ते अकरा ते पंधरा नंबरमध्ये गेलाय. आता काय करणार त्याच्यामध्ये बघा. आता परत मला एक दहा पंधरा मिनिटं वेट करायला लागेल. ऑलरेडी मी इथं एक अर्धा तास झाला वेट, वीस पंचवीस मिनिटं झाले वेट करतोय. म्हणजे सकाळची सुरुवात अशी जर झाली तर नाही ना दिवस चांगला जात. काय आता याच्यावर कंट्रोल पण कसं ठेवणार, आपल्याला काय कळेल कोणती राईड खरी आहे कोणती खोटी आहे. तर राईड ती आपण कॅन्सल केली. एक पा दोन तीन मिनिटं थांबले, दोन तीन वेळा कॉल केला आणि राईड कॅन्सल केली. आपण फिरून उलट्या साईडला आलोय स्टेशनच्या आउटगेटच्या इथं. सहा ते दहाच कॅब आहेत. आता मला एक प्रश्न पडला की काल मी दोन तीन ठिकाणी बघितलं की शाळांना सुट्टी दिली होती red allert म्हणून पावसामुळं, आणि मुंबईच्या ट्रेन्स पण बहुतेक बंद होत्या का काय असं होतं, कमी होते. त्यामुळे इथं सहा ते दहा कॅब असून पण एक सुद्धा ट्रिप वाजत नाहीये. बहुतेक त्याच्या मागचं रिझन हेच असू शकतं की रेड अलर्टमुळे लोक बाहेर नाही पडले काल, असू शकतं. कारण तेवढं एकच कारण मला दिसतं, कारण एवढ्या सकाळी सहा सव्वा सहा वाजता ट्रेन तर असतातच. इथं अजिबात लिटरली म्हणजे मोकळं दिसतंय सगळं. आता हे मला जाणवतंय का जे आपल्या सबस्क्रायबर मित्र आहे जे इथं काम करतात त्यांना पण जाणवतंय. आज असं काय असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्याला इथं एक सबस्क्रायबर मित्र भेटले होते, जे मागं पण भेटले होते, ते आज पण भेटले होते परत, तर ते स्टेशनलाच असतात इथं.
ठीक आहे, बघूया आता आणखी किती वेळ आपल्याला वेट करायला लागतो. याच्यापेक्षा असं वाटतं जर आपण एअरपोर्टला गेलो असतो तर परवडलं असतं, पण ऑलरेडी मी स्वारगेटपासून आलो होतो, त्यामुळं आपण इथं आता वेटच करणार आहे जोपर्यंत व्यवस्थित एक राईड भेटत नाही तोपर्यंत. बघूया आज आपल्याला किती वेट करावा लागतोय राईडसाठी. मित्रांनो, आपण आलो आहे एअरपोर्टला, टाइम झालाय सात. एक तास आपला वेस्ट गेला. एक तासात एक सुद्धा बुकिंग नाही वाजली. एक बुकिंग वाजली ती फेक बुकिंग वाजली. आणि इथं आता एअरपोर्टला आता इथं पण दीडशे दोनशे गाड्या दिसतात. काही सांगता येत नाही, आजचा दिवस खराब होऊ शकतो, कारण red alert फ्लाईट पण कॅन्सल होऊ शकतात, ट्रेन पण कॅन्सल आहेत. शाळेला सुट्टी होती काल, त्यामुळे ट्रॅव्हल्स जास्त होणार नाही असं माझा अंदाज, हे माझं ओपिनियन आहे. आता ॲक्च्युअल काय आहे कळेल आपल्याला, पण राईड तर नाही दिसत आहे मला अजिबात. तर ठीक आहे, बघूया आजचा दिवस आपला. काल आपल्या या टायमिंगला सातशे रुपयाचं अर्निंग झालं होतं, जवळपास सहाशे नव्वद रुपयाचं. आज आपण एकशे सहासष्ट गाडी बत्तीस किलोमीटर चालली आहे, म्हणजे नुसतंच मोकळं फिरण्यात येते. तर ठीक आहे, बघूया. ट्रेन ट्रेन पण नव्हत्या इथं, कॅब भरपूर आहेत. ठीक आहे, जो भी होगा देखा जाएगा. आपल्याला उबेरकडनं राईड भेटली आहे तळेगाव दाभाडे. तर ठीक आहे, आता काही नसल्यापेक्षा तिकडची तर तिकडची. तर बघू आता टोल नाक्याच्या अलीकडे आहे का पलीकडे आहे. आपण आधीच कस्टमरशी बोलून घेऊ. तसं टोल नाक्याचे जर पलीकडे असेल तर आपल्याला टोलचे पैसे त्यांना एक्स्ट्रा सांगावे लागतील, तर ते आधी क्लिअर करून घ्यायचं, म्हणजे राईडचा प्रॉब्लेम नको, इश्यू नको यायला. कॅबमध्ये बसल्यानंतर आपण बोलून घेऊ. ठीक आहे, बघूया कुठं जातोय आपण. बहुतेक ही तळेगाव एम I D C वगैरेच असेल माझ्या हिशोबाने. तळेगाव दाभाडे दाखवले पण ठीक आहे, बघूया आता. आपण आहे थर्ड आहे, सेकंड फ्लोअर आहे, थर्ड आणि फोर्थ वरती जायचं आहे आपल्याला, आणि त्याच्यानंतरच मग परत खाली यायचं. गर्दी तर दिसतीये. ठीक आहे, भरपूर गाड्या आहेत इथं वर, हरकत नाही. बघूया वेळ किती लागते. वेटिंग टाइम थोडासा भेटेल, वेट टाइम माझ्या हिशोबाने दोन तीन मिनिटाचा. बरीच गर्दी आहे एअरपोर्टला. तर एअरपोर्टपासून आपल्याला राईड भेटली, पण विषय असा होता की तळेगावची राईड दाखवली मला, तळेगाव दाभाडे थ्री सेवन्टी फोर, सदोतीस किलोमीटर, म्हणजे दहा रुपयेप्रमाणे रेट. ठीक आहे, आपण गेलो एरोमॉलला. वेळ होता चार मिनटं काहीतरी वेट टाईम भेटला आपल्याला, आणि ओ टी पी घेतला, आपण गाडीत बसलो आणि आपलं नेहमीप्रमाणे आपण कस्टमरला सांगतो की टोल वगैरे त्याचे पैसे आपल्याला एक्स्ट्रा लागतील. तर कस्टमर म्हणायला लागलं नाही, ते बिलामध्येच ॲड होतं. म्हणलं बिलामध्ये नाही होत, ते आम्हाला भेटत नाही. मी यासाठी खास उबेरच्या ऑफिसला जाऊन आलेलो आहे. नाही म्हटले, मागच्या वेळेस पण असंच झालं होतं, मी पण कंपनीला मेल केला वगैरे, म्हणलं नाही होणार म्हटले. ते म्हणले मग ठीक आहे, राईड कॅन्सल करा.
म्हणलं आता ओ टी पी घेतलाय तुम्हाला, मी एरोमॉलच्या बाहेर सोडतो. ठीक आहे बोलले. मग मी गेटच्या इथं आलो, त्यांना म्हणलं ठीक आहे इथं ड्रॉप व्हा. नाही म्हटले, मग ते ड्रॉप केलं. मी त्यांना सांगितलं तुम्ही जर आता काय राईड कॅन्सल केली तर असे पण तुमचे शंभर दीडशे रुपये जाणारच आहेत आणि तुम्हाला परत एरोमॉलला वरतीच जावं लागेल. तर ठीक आहे बोलले, देतो म्हणले. म्हणजे कस्टमरला माहीत असतं, पण कस्टमर थोडंसं हटकून बघतं की आधी यांना आपण बघूया करून. पण सगळीकडे माहिती आहे सगळ्यांना की टोलचे पैसे एक्स्ट्रा द्यावे लागतात. तर मी माझं काम आहे, आपलं काम आहे सांगणं, आपण सांगितलं. आणि पण उबेरने यावेळेस कस्टमरकडनं खूप पैसे घेतले तर आपल्याला दिले नाही. सहाशे सदुसष्ट रुपये फेअर झाला आणि तीनशे साठ रुपये, जवळपास तीनशे रुपये कस्टमरकडनं घेतलेत. म्हणजे पन्नास टक्के डायरेक्ट डिडक्ट, चाळीस ते पंचेचाळीस टक्के एवढं कमिशन घेतलं तर आपलं कसं होईल. तर ठीक आहे, आता आजचा दिवस असा पण मला ते हेच वाटत होता, डाऊटफुलच वाटत होता. ठीक आहे, आता आपण तळेगावला टोल नाक्यापासून एक दोन दोन तीन किलोमीटरवर कस्टमरला सोडलेत. सत्तेचाळीस रुपये आपल्या अकाउंटमधनं कटलेत, आपण कस्टमरकडनं एक्स्ट्रा घेतलेत. सहाशे एकोणतीस बिल झालं तर काहीतरी. तर आपण सत्तेचाळीस रुपये कस्टमरच्या बिलामध्ये ऍड करून पैसे घेतले त्यांना, त्यांना दाखवलं हे बघा राईड कंप्लीट झाला तर मला किती भेटणार आहेत, थ्री सिक्स्टी एट रुपीज, तीनशे अडुसष्ट रुपये मला सदुसष्ट किलोमीटरचे भेटलेत. दहा रुपये प्रमाणे रेट भेटलाय फक्त, ते पण वेट टाइम ऍड केला म्हणून, नाहीतर मग साडेनऊ रुपये प्रमाणेच रेट भेटला असता. ठीक आहे, आता इथं आपण ओला चालू केलंय. इथं रॅपिडोच्या राईड भेटत नाही. एकतर आपण थोडंसं इथं पुढं एक चौकामध्ये नाश्ता करू आणि मग ठरवू कुठं जायचंय. म्हणजे इथनं जर राईड पडली ठीक, राईड पडती, पण थोडंसं वेट करायला लागतो. तर एक वाजली होती इथंच शीतल हॉटेलमध्ये. आता ते आपल्याला माहित नाही कुठे इथला एरिया आहे. परत आपण जर गावात गेलो, ठीक आहे, राईड पडते बघतो कुठे. एक दहा पंधरा मिनिटं आपण वेट केला पण राईड काय पडत नव्हती. सो आपण पुढच्या चौकात येऊन वडापाव खाल्ला, नाश्ता केला, चहा घेतलाय. तर इथनं आता आपण पुढे निघलो. एक राईड आली होती भांबोली, पण ते तिकडंच आणि सहा किलोमीटर पासून लांब होता कस्टमर पिकअप. म्हणजे जोपर्यंत आपण जातोय तोपर्यंत ती राईड कॅन्सल झाली असती. पण नको आपल्याला त्या साईडची ride, Chakan M I D सीची किंवा त्या साईडला आपण जात नाही, तिकडनं परत एमटीच यावं लागतं त्या साईडला. इथनं आपण थोडंसं तळेगाव साईडला जाऊ. टोल नाका क्रॉस करावा लागेल आपल्याला माझ्या हिशोबाने. तेवीस रुपये आपले जातील, पण आता काय करणार, असं अडकल्यावर काहीच करू शकत नाही. आपलं अर्निंग झाले पाचशे तीस रुपये, गाडी अठ्याहत्तर किलोमीटर चाललेली आहे. आजचा दिवस कव्हर होतोय का नाही मला डाऊट आहे थोडासा.
पण ठीक आहे, कामाला निघलोय तर हे पण दिवस आपण पाहिले पाहिजे. सगळं रोजच आपल्या मनासारखं काम होणार नाही. आता काल आपल्याला अनएक्सपेक्टेड राईड होती ती शिक्रापूरची, ठीक आहे, व्यवस्थित काम झालं आपलं. मग नंतर तर आज तसं दिसत नाहीये, राईडच ऑलरेडी मुळात कमी आहेत. ठीक आहे, हरकत नाही, एक दोन दिवस जरा पावसामुळे परिणाम होणार आहे. तर बघूया कसं काम होतंय आपलं. शेअर मार्केटचं पण थोडासा अनालिसिस करायचं आहे मला. मी रोज अभ्यास करत असतो, जरी मी आता ट्रेडिंग करत नाहीये तरी सकाळी मार्केट ओपन व्हायच्या आधी चार्ट वगैरे काढून बघतो, आपल्या लेवल्स असतात. माझा डेली अभ्यास चालू आहे, माझा मेन फोकस त्याच्यावरच आहे. हे मी एक्स्ट्रा इन्कमसाठी करतो, लक्षात घ्या. मी काल पण या व्हिडिओमध्ये बऱ्याच गोष्टी बोललोय, कसं काम केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. आणि आत्ता पण एक जण मला बोललो एका जणासोबत, ते ते त्यांना पण यायचे, पण गावाकडनं यायचे. त्यांना म्हटलं आधी सगळी माहिती घ्या नंतरच करा. काय होतं डायरेक्ट येणार आणि मग गुंतून राहणार. ओलाकडनं एक राईड आली आपल्याला इथनं सांगवी, अडीच किलोमीटर पिकअप आहे लांब, पण इथं आता सिग्नलला गर्दी आहे, ट्रॅफिक, कस्टमरनी कॅन्सल नाही केली पाहिजे. दोनशे सतरा रुपये फेर दाखवलाय, सोळा आणि ते एकोणीस किलोमीटरची राईड आहे, दोनशे सतरा, ते पण दहा रुपये प्रमाणेच रेट आहे समजा. फक्त आता ही राईड कॅन्सल नाही झाली पाहिजे, कारण इथनं बाहेर पडायला थोडासा टाइम लागतो. तर बघूया किती वेळ लागतोय आपल्याला इथनं आता ही राईड घ्यायला, भेटते का नाही भेटत, कॅन्सल होती काय होते, करतो अपडेट. आलोय आपण इथं पिंपरीमध्ये, काळेवाडीच्या इथे आपण. पिंपरी सौदागर ॲड्रेस दाखवत होता आपल्याला, तिथं नव्हतं, त्या ब्रिजच्या अलीकडेचे डीमार्टच्या मागं. तर कस्टमरला सोडले, वन एटी सेवन कस्टमरचं बिल झाले. आता इथनं ओला आणि रॅपिडो चालू आहे आणि उबेर पण चालू करतो. उबेरला भरपूर राईड आहेत इथनं, असायला पाहिजे, इथं असतात. तर ठीक आहे, ॲप ओपन करूया आणि बघूया कुठं जातोय आपण ते. तर पाचशे तीस आणि एकशे ऐंशी, सातशे दहा रुपयाचं आपलं काम झाले. आणि टाईम झालाय नऊ वाजून एक्कावन्न मिनटं. अर्धे टाके आणि एक गाडी सी एन जी आहे. तर ठीक आहे, बघूया इथनं आपण आता कुठं जातोय. ओलाकडनं आपल्याला एक राईड आली विशाली स्क्वेअरपासनं, आपल्याला दाखवलं डेस्टिनेशन भोसरी, बरोबर. आणि अमाऊंट नव्हती आलेली आणि कस्टमरला पण अमाऊंट नाही आली. तर ते होतं फक्त थ्री पॉईंट नाईन किलोमीटर, चार किलोमीटरची राईड होती नेहरू नगरची. तर एकशे पस्तीस रुपये कस्टमरचं बिल झाले, आपल्याला शंभर रुपये दिलेत. म्हणजे काय सुरू आहे आज काय कळतच नाही. नऊ आठशे तीस रुपयाचं आपलं टोटल काम झालेलं आहे. तर ठीक आहे, बघूया आता इथं आपण आता कुठं जातोय. नाशिक फाट्याच्या तिथं होतो आपण, तिथनं आपल्याला परत जिथनं आपण आधी जी राईड घेतली तिथनं विशाली स्क्वेअरच्या पुढं तिथं तिथून आपल्याला एअरपोर्टची राईड पडली उबेरकडनं. अडीचशे काहीतरी फेअर दाखवला होता. तर मला आपल्याला दिले दोनशे अडोतीस, कस्टमरचं बिल झालं तर टू नाईन्टी थ्री. तर अशा प्रकारे आजचा दिवस खराब गेलेला आहे आपला, नुसताच वेळ गेला वाया.
तर अर्निंग झाली आपली एक हजार एकसष्ट रुपये आणि गाडी चालली एकशे एकतीस किलोमीटर. टाईम झालाय साडे अकरा. अर्धी टाकी सी एन जी आहे. तर इथनं जर आपल्याला व्यवस्थित राईड भेटली तर ठीक, नाही तर मग आज आपण इथं थांबतोय, कारण अजिबात मूड नाही आहे माझा. अशा राईड पडतात आहेत किंवा असं घडतंय, लांब लांब जातोय, कॅन्सल होते राईड, रेट भेटत नाही. ठीक आहे, अलर्टचं पण आहे, पावसामुळं राईड काय म्हणतो त्याला, ट्रेन कॅन्सल झाले आणि प्लेन पण कॅन्सल झाले असतील, त्याच्यामुळं राईड कमी आहेत, कॅब जास्त आहेत. तर ठीक आहे, शाळांना सुट्टी होती तशी आपली पण सुट्टी झाली आज. तर बघूया आता इथनं जर व्यवस्थित राईड पडली तर ठीक, नाही तर मग आपण इथं थांबतोय. घरी जायचा विचार करत होतो आपण, पण तिथनं आपल्याला रॅपिडोकडनं छोटीशी राईड भेटली जहांगीर हॉस्पिटलची तिथली. तर वन फिफ्टी थ्री दिले तर आपल्याला सात किलोमीटरचे. तर ठीक आहे, कस्टमरला सोडले. आता तिथंच आहे आपण ब्रिजवर. आता इथनं स्टेशनच्या इथं बघतो कॅब किती आहेत, रॅपिडो किंवा उबेर काय पण जी भेटेल आपल्या घराच्या साईडला आपण ती घेऊ आणि निघूया. तर टोटल आपलं बाराशेचं अर्निंग झालेलं आहे, बाराशे दहा वगैरे. तर एकशे पन्नास आणि एकशे सा एक हजार साठ, हां ठीक आहे, बाराशे दहा रुपयाचं अर्निंग झालेलं आहे आपलं. तर ते आपण आलो आता स्टेशनला. एक ते पाचच कॅब आहेत, पण कॅब वाजत नाही, म्हणजे ट्रिप वाजत नाही आहे. ते इफेक्ट तोच आहे की लोक नाही आलेले जास्त आज बाहेर. सो ज्या पण ट्रिप भेटल्या त्या आपल्याला लोकल लोकांच्याच भेटल्या, इथल्या इथंच, बाहेरचे ट्रिप नव्हते जास्त, त्यामुळं आज राईडचं प्रमाण स्लो दिसलं मला तरी. तर आपण आता बाराशेचं काम झालंय, टाइम झालाय बारा वाजून चोवीस मिनिटं. थोडा वेळ वेट करू, पडली तर ठीक, नाही तर आपण आज इथं थांबतोय.